नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आनंद यादव सरांच्या नांगरणी या कादंबरीतील पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे अशा छान छान कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर जे ऑल बटन येतं ते प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे आपल्या चॅनलवर मी आधी कोणकोणती पुस्तके, कोणकोणत्या कादंबऱ्या वाचल्यात ते व्हिडिओज तुम्हाला लगेच मिळून जातील. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची मते, अभिप्राय, तुम्हाला माझ्याकडून कोणती कादंबरी वाचणं अपेक्षित आहे ते देखील मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर चला मग आता कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. शंकर पाटलांचा परिचय वाढत होता. सोमवार पेठेत ते एका लांबट खोलीत पार्टिशन घालून राहत होते. टारफुला कादंबरी आणि बारा पंधरा खेड्यांची रेखाचित्र लिहिण्याचा त्यांचा संकल्प होता. एशिया फाउंडेशनची स्कॉलरशिप स्वीकारताना त्यांनी हा संकल्प कळविलेला. त्यासाठी त्यांचं वाचन आणि चिंतन चाललेलं. त्यांच्याकडं अधूनमधून गप्पा मारायला जात होतो. वास्तवातील माणसं साहित्यात यथार्थपणे असणारं माडगुळकरांसारखं लेखन मला आवडत होतं. माडगुळकरांच्या तुलनेत शंकर पाटलांची कथा तेवढी आवडत नव्हती. पाटील तपशिलाचा भरणा जास्त करतात, पुष्कळ कथांचा शेवट अपुरा ठेवतात असं वाटे. पण चर्चा करताना पाटलांनी आपल्या कथांच्या अनेक पैलूंची जाणीव करून दिली. नवसाहित्याचा काळ होता. कलात्मक प्रयोगांना प्रतिष्ठा मिळत होती. कथेच्या क्षेत्रात ते महत्वाकांक्षी प्रयोग करत होते. त्यांच्या कथेत अवतरणारा तपशील हा रूपकात्मक, प्रतिकात्मक असा असतो. सुप्त किंवा अर्धसुप्त अंतर्मनाचे पापुद्रे उकलण्याचा प्रयत्न कसा केलेला असतो. नुसतं गोष्ट टाईप वास्तव रेखाटण्यापेक्षा मनातील ताणांची रेखाटनच त्यांची कथा कशी करते, ताण महत्वाचे असल्यानं प्रसंग घटनांना कसे गौणत्व येते हे त्यांनी मला समजावून सांगितले. पाटलांची कथा माडगुळकरांच्या कथेपेक्षा वेगळी आहे याची कल्पना आली. माडगुळकर जीवन चित्रणाला सामोरे जातात तर पाटील कलात्मकतेला नि प्रयोगशीलतेला सामोरे जातात हे कळलं. कलात्मकतेचे विशेष बारकावे माहीत नसलेला मी वास्तवाचं यथार्थपणे चित्रण करणाऱ्या माडगुळकरांची तरफदारी करत होतो. अस्सल वास्तवाचं चित्रण करण्यात कलात्मक आव्हान काही नसतं असं पाटील सांगत.
त्यामुळं मला माझ्या वाङ्मयीन अभिरुचीतल्या उणीवा नि एकारलेपणा विशेष जाणवू लागला. अजून आपणाला समजून घ्यायचं आहे, खूप वाचलं पाहिजे, अशी रुखरुख त्यांच्याकडून परतताना लागे. पाटलांची कल्पक प्रतिभा जीवनातल्या बारीकसारीक प्रसंगांचा कथासर्जनात कसा विचार करते, त्याला नवरूप कसं देते, नवी भर त्या घटना प्रसंगात टाकून कलानुभव कसा आकाराला आणते, याचे अनेक पडताळे मला पाटलांशी चर्चा करताना येत. ते पुष्कळ वेळा एखादी कथा जीवनातल्या अमुक एका प्रसंगावरून कशी सुचली हे विस्ताराने सांगत. या काळात साहित्याच्या वाचनानं, चिंतनानं, सर्जनानं ते झपाटून गेले होते. कथेतील कलात्मकता, प्रयोगशीलता, अंतर्मनाचे पापुद्रे, विपरीत नाट्यमयता यांचा कल्पक विचार निर्मितीच्या वेळी ते कसे करतात हे जणू रेकॉर्ड करून ते मला दाखवित होते. त्यांची ही कलामग्न कलावृत्ती मला मोहवून टाकीत होती. साहित्यानं झपाटलेल्या माणसाला पुन्हा पुन्हा भेटावंसं वाटत होतं. खूप शिकायला मिळतंय असं वाटे. साहित्यिकांच्या अंतर्मनातील भुयारी कारखाना मी अनुभवतोय असा कधी कधी भास होई. मी पाटलांच्या कथा अधिक काळजीपूर्वक वाचू लागलो. त्यांच्या कथा वाचून मी त्यांना भेटत होतो. साहित्यकथेचे ताजे अंक वाचून त्यांच्याकडे जात होतो. त्यांच्या कथेविषयी किंवा ताज्या वाचलेल्या इतरांच्या कथांविषयी निरनिराळे जिज्ञासू प्रश्न मी त्यांना विचारी. त्यांची मार्मिक उत्तरं ते देत. मी त्यांच्या वाङ्मयीन दृष्टीमुळं चकित होई. माझ्या प्रश्नांमुळं त्यांच्या चिंतनशील शक्तीला अधिक चालना मिळे. त्यामुळं माझा सहवास त्यांनाही हवासा वाटे. ते उत्साही होत. माझ्याबरोबर फिरायला बाहेर येत. फिरता फिरता झपाटल्यासारखे अखंड बोलत. मी मुग्ध होऊन ते ऐकत असे. माडगुळकरांशी अशा गप्पा होऊ शकत नव्हत्या. तरीही मी त्यांच्याशी अधूनमधून चर्चा करण्याचा प्रयत्न करीत होतो. त्यांच्या लेखनाचं मर्म समजावं असं वाटत होतं. त्यांची एखादी नवीन कथा वाचून त्यांच्याकडं ऑफिसातच जात होतो. एखादं त्यांचं पुस्तक वाचून त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करी. त्यातले कोणते प्रसंग विशेष आवडले, का आवडले हे त्यांना सांगे. त्यांच्या साहित्याविषयी मी बोलू लागलो की ते खुलत. असं का, होय का म्हणून प्रतिसाद देत. मग त्याला काही समांतर असं इंग्रजी वाचलेलं सांगत. त्यांचं कथानक सांगत. इतर कुठल्या मराठी लेखकाचं काही वाचल्याचं किंवा ते आवडल्याचं कटाक्षानं बोलत नसत. पाटील, मिरासदार, रणजित देसाई यांच्या साहित्याविषयी कधीच बोलत नसत. त्यांना ते मनापासून आवडत नसावं असं वाटे. विचारलं तर बोलणं टाळत.
गंगाधर गाडगीळ, श्री. म. माटे यांच्या कथा आवडत असल्याचं बोलत. स्वतः कथांचं विवेचन फारसं करू शकत नसत. कथेच्या मांडणीविषयी, कलात्मकतेविषयी, तिच्या बारीकसारीक गुणांविषयी त्यांनी बोलावं असं वाटे. पण ती त्यांची प्रकृती नाही हे माझ्या पुन्हा पुन्हा लक्षात येई. म्हणून त्यांच्याशी माझा वाङ्मयीन सविस्तर गप्पा कधी झाल्या नाहीत. मात्र एखाद्या ग्रामीण शब्दाविषयी, जीवनातील एखाद्या ग्रामीण रीतिरिवाजाविषयी क्वचित विचारत. या बाबतीतही शंकर पाटील विशेष चोखंदळ वाटत. ग्रामीण शब्द, रिवाज, समजुती यांच्याविषयी ते विस्ताराने चर्चा करत. ग्रामीण भाषेच्या विशेषत्वात ते खूप रंगून जात नि ग्रामीण आविष्कार कसे वेगळे असतात याची पुष्कळ उदाहरणं देत. पुण्यास येताना अपेक्षा अशी होती की माडगुळकरांच्याकडून खूप शिकता येईल. पण विवेचनापेक्षा सर्जनात विशेष रमणाऱ्या, सर्जनाचा प्रत्यक्ष आनंद घेणाऱ्या त्यांच्या आत्ममग्न स्वभावामुळं माझं शिकणं होऊ शकलं नाही. वयानं आठ एक वर्षांनी मोठे पाटील मिरासदार यांच्यापेक्षा वरच्या दर्जाच्या प्रसिद्धी नि प्रतिष्ठा पावलेले ते साहित्यिक. आपलं हे स्वत्व जपायचं भान त्यांना विशेष असे. आकाशवाणीवर मोठमोठे गायक, साहित्यिक, तमासगीर, नाटकातले, क्वचित सिनेमातले कलाकार, वैचारिक सांस्कृतिक क्षेत्रातील विचारवंत, विद्वान माणसे येत. त्यांचा कार्यक्रम असे किंवा त्यांच्या कार्यक्रमाचं रेकॉर्डिंग होई. ते होण्यापूर्वी किंवा झाल्यानंतर सहजासहजी बोलणी, गप्पा, विनोद घडत. या सर्वांना अगदी जवळून अनौपचारिक स्वरूपात पाहायला आणि ऐकायलाही मिळे. ही तृप्ती काही वेगळी होती. सांस्कृतिक क्षेत्रातला पुण्याचा मोठेपणा आणि महत्त्व यामुळे कळे. इंदिरा गांधी या काळात गाजावाजा न करता केंद्राला भेट देऊन गेल्या. वेळ मिळाला तर त्या येणार होत्या. असंच मी शंका समाधानाचं हस्तलिखित तयार करून खालच्या स्टुडिओत ड्रामाच्या साऊंडप्रूफ खोलीमध्ये माझ्या स्क्रिप्टला वेळ किती मिनिटांचा लागणार आहे हे पाहत होतो. एकदा स्क्रिप्ट वाचून घेणं आणि त्याचं टायमिंग बघणं हा माझा परिपाठ होता. त्यासाठी मी घड्याळ लावून स्क्रिप्टचं वाचन करत होतो. इतक्यात आकाशवाणीच्या एका अधिकाऱ्यानं मी बसलेल्या स्टुडिओचं दार उघडलं. मागोमाग स्टेशन डायरेक्टर आणि इंदिरा गांधी आतच आले. मी चकित झालो. पटकन उठून त्यांना नमस्कार केला. त्यांचं स्मितहास्य आणि जोडलेले हात ते दुसऱ्यांदा माझ्यासाठी होते. अनपेक्षितपणे घडलेल्या हा दुसऱ्या प्रसंगानं मी सुखावून गेलो. पहिला प्रसंग कोल्हापुरात घडलेला. त्यावेळी मी ज्युनियर बी एला होतो. भाषणाच्या निमित्तानं त्या कोल्हापूरला आल्या होत्या. त्यावेळी त्या केवळ नेहरू कन्या, युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्या होत्या. सकाळचं कॉलेज. मला जायला उशीर झाला होता म्हणून वेगानं समोर बघत कॉलेजला चाललो होतो. गोखले कॉलेज जवळच साठमारीच्या अंगाने येणाऱ्या रस्त्याचं वळण मी ओलांडण्याच्या ऐन मनस्थितीत असतानाच एक लांबलचक कार किंचितही आवाज न करता रस्त्यावरून अचानक आली.
वळणावरच्या झाडामुळं तिकडून गाडी येत आहे याची मला किंचितही कल्पना आली नाही. सरळ बघून चालणाऱ्या मला गाडी अंगावरच आल्यागत वाटलं आणि मी सरकन तसंच मागे सरकताना उताना पडलो. हातातील पुस्तकं, वह्या विस्कटून पडल्या. रागानं त्या गाडीच्या ड्रायव्हरकडे पाहिलं. गाडीत कोण बसलंय ते पाहिलं तर पंतप्रधान पंडित नेहरूंची साक्षात कन्या रूपमती प्रियदर्शिनी इंदिरा गांधी. मी आश्चर्यानं बघू लागलो. उठायचंही भान नाही. इंदिराजींनी माझ्यातल्या प्रांजळ निष्पापतेची क्षमा मागावी तसे मला दोन्ही हात जोडले. मी गडबडीनं पायजमा झाडत उभा राहिलो आणि दोन्ही हातांनी त्यांना घाईनं नमस्कार केला. गाडी हळूच निघून गेली. हा पहिला विलक्षण नाट्यमय प्रसंग. पारितोषिक मिळालं आणि एप्रिलमध्ये श्री बा रानडे यांच्या घरी जाऊन मी आपण होऊन त्यांचा परिचय करून घेतला. त्या वृद्ध प्रेमळ जोडप्यानं माझं स्वागत फार आपुलकीनं केलं. नंतर मी त्यांच्याकडं अधूनमधून जाऊ लागलो. त्यांनी मर्ढेकर आणि माधवराव पटवर्धन यांच्या अनेक आठवणी सांगितल्या. त्यांना प्रत्यक्ष भेटलेली एवढंच नव्हे तर त्यांना प्रसंगी मार्गदर्शन करणारी रविकिरण मंडळाची ज्येष्ठ व्यक्ती श्रीबा रानडे आपल्यासमोर आहे, आपल्याशी प्रेमळपणे बोलत आहे याचं खूप वाटलं. हिरवं जगमधील माझी कविता त्यांच्या इच्छेनुसार मी त्यांना खास ऐकवली. त्यांची मनापासून दाद घेतली. वि द घाटे पलीकडच्या बंगल्यात जवळच राहत होते. कोल्हापूरला असताना उषाताईंच्या घरी त्यांची एकदा दोनदा भेट झाली होती. त्यांचं साहित्य मी मोठ्या आवडीनं वाचणारा. त्यांची ताजी रसरशीत भाषा मला विशेष आवडे. असं असूनही त्यांच्याकडे जायला नको वाटे. त्यांच्याविषयी एक अनामिक दरारा मनात होता. त्यांचा रुबाब खानदानी डौल बघून बिचकायला होत होतं. पण गेल्या मे महिन्यामध्ये उषाताई कोल्हापूरचं गोखले कॉलेज सोडून पुण्याला रुजू झाल्या होत्या. श्री शाहू मंदिर महाविद्यालयात मराठीच्या प्राध्यापिका म्हणून त्या आल्या होत्या. त्यांना भेटण्याच्या निमित्तानं मी त्यांच्या घरी जाऊ लागलो आणि घाटे दादांचा परिचय अधिकाधिक होत गेला. माझ्या कविता संग्रहाला नुकतंच पारितोषिक मिळालेलं. उषाताईंचा विद्यार्थी, ग्रामीण ढंगाची वेगळी कविता लिहिणारा एक शेतकऱ्याचा पोर स्वकर्तृत्वावर आकाशवाणीवर नोकरी करून एम ए करतोय याचं दादांना विशेष वाटत होतं. एके दिवशी उषाताईंचा आकाशवाणीवर मला फोन आला. आनंद, दादांचा तुला निरोप आहे. आज संध्याकाळी आमच्याकडे श्री पु भावे, मंगेश पाडगावकर, माधव आचवल येणार आहेत. त्यांना तू तुझी हिरवं जगमधील कविता वाचून दाखवायची आहे. श्रीबा रानड्यांना तुझा कविता वाचन खूप आवडलं आहे. त्यांनी दादांना तसं सांगितलं. तू वही घेऊन ये.
मी या सर्व मंडळींना प्रथमच दादांच्या घरी पाहिलं. श्रीबा रानडेही आलेले. उषाताई एका बाजूला बसलेल्या. दादा आपल्या डौलात बसलेले. मी आठ नऊ कविता वाचून दाखवल्या. दादांनी, रानड्यांनी, उषाताईंनी अधूनमधून मनापासून दाद दिली. श्री पु भागवतांनीही कविता आवडल्याचं सांगितलं. मग त्यांच्यानंतर कवितेविषयी परस्पर बोलणे सुरू झाले. मी एका कोपऱ्यात अंग चोरून बसून ती चर्चा ऐकत होतो. तो विषय संपण्यापूर्वी दादा श्री पुन्हा म्हणाले, संग्रह हा उत्तम आहे. मौजेतर्फे प्रसिद्ध करून टाका. पाहतो मी पुन्हा एकदा कविता. स्क्रिप्ट माझ्याकडे ठेवून जा. महिनाभरात मी तुम्हाला काय ते कळवतो, श्रीपू गंभीरपणे म्हणाले. त्यांनी माझं स्क्रिप्ट आपल्याकडे ठेवून घेतलं. मी आनंदून गेलो. मौजे प्रकाशनतर्फे आपला संग्रह आता निघणारच असं वाटू लागलं. त्या कल्पनेत मी महिनाभर होतो. महिना उलटल्यावर श्रीपूंनी मला एक स्मरणपत्र लिहिलं. श्रीपूंचं पत्र आलं. त्यात त्यांनी लिहिलं होतं, तुमची कविता काव्य वाचनाच्या वेळी मला आवडली होती हे खरं, पण नंतर कविता वाचल्यावर असं जाणवलं की तुमच्या कवितेत काव्यात्मकतेपेक्षा नाट्य अधिक आहे. त्याचाच प्रभाव मनावर जास्त पडतो. कविता म्हणून ती उणावल्यासारखी वाटते. श्रीपूंचं पत्र वाचून थोडा चकित झालो, थोडासा दुखावलोही. लेखनातील माझ्या मनपूर्वकतेला धक्का बसल्यागत झालं. आजवर जे काही मी जुन्या आणि नव्या मराठी कवींच्या कवितांचं वाचन केलं आहे, त्यांच्या आधारे कविता म्हणजे काय हे जे मी समजून घेतलं आहे, त्याच्या आधारेच हिरवं जगमधील माझी कविता आकाराला आलेली आहे. अशा आशयाचं एखाद्या आत्मनिष्ठ कवीला शोभणारं व स्क्रिप्ट पाठवल्याबद्दल आभार कळवणारं पत्र मी त्यांना पाठवलं. त्यानंतर कोल्हापूरचे चंद्रकांत शेटे यांनी आपल्या प्रकाशनतर्फे लगेचच दोन तीन महिन्यात संग्रह प्रसिद्ध केला. डॉक्टर सरोजिनी बाबर यांचा त्याच काळात परिचय झाला. आकाशवाणीवर लोकगीतांचे कार्यक्रम सादर करण्यासाठी त्या अधूनमधून येत होत्या. त्यांच्या घरी मी जाऊ येऊ लागलो. कृपा बाबरांना माझ्या श्रुतिका आवडत होत्या. अधूनमधून मासिकात एखादी कविता आता प्रसिद्ध होऊ लागली होती. ती त्यांच्या पाहण्यात आली होती. त्यांना ती आवडली होती. त्यांच्याशी घरोबा झाला नि त्यांच्या समाजशिक्षण मालेसाठी मी लिहू लागलो. प्रथम दोन दीर्घ कविताच त्यांना प्रकाशनासाठी दिल्या. मे महिन्यात नुकताच महाराष्ट्र राज्याची स्थापना बरचसं महाभारत घडल्यावर झाली होती. मराठी राजभाषा म्हणून जाहीर झाली होती. मला उगीचच वाटलं की आता मराठी भाषेला वैभवाचे दिवस येणार. सगळा राज्यकारभार, लोकव्यवहार, न्यायनिवाडा, कायदेकानून, शिक्षण आणि संशोधन सगळं सगळं मराठी भाषेतून चालणार. त्यामुळं आपणालाही सुखाचे दिवस येतील. आपणही एम एसाठी मराठी हाच विषय घेतलाय. मराठीबरोबर आपलंही भवितव्य उज्ज्वल होईल.
लवकरच त्याचा पडताळा आला. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये कधीतरी वर्तमानपत्रातून महाराष्ट्र सरकारचं एक निवेदन जाहीर झालं. पंचवार्षिक योजनेतील विविध उपक्रमांचा विषय असलेल्या कथा, कविता, नाटिका इत्यादी साहित्य मागविण्यात येत होते. आलेल्या साहित्यातून पहिल्या तीन क्रमांकाच्या साहित्यकृतींना खालीलप्रमाणे पारितोषिकं देण्यात येतील असं म्हणून निरनिराळ्या साहित्यप्रकारांना ठेवलेल्या पारितोषिकांचे आकडे खाली घालण्यात आले होते. मी या काळात आकाशवाणीवरील श्रुतिका सोडल्या तर कविता हा साहित्य प्रकारच हाताळत होतो. नुकतंच पारितोषिक मिळाल्यानं कविता करण्यास विशेष जोर आलेला. महिनाभराची मुदत होती. कोयनेचं धरण नुकतंच पूर्ण झालं होतं. त्याच्यामुळं सगळा महाराष्ट्र प्रकाशमान झाला होता. आता विजेवर चालणाऱ्या उद्योगधंद्यांची आणि शेतीसाठी लागणाऱ्या पाणीपंपांची भरपूर वाढ होईल. सगळा महाराष्ट्र समृद्धीच्या शिखरावर चढेल असं लिहिलं बोललं जात होतं. कोयना नदीवर धरण बांधलेला परिसर नेमका कसा आहे, कोणत्या पद्धतीने धरण बांधलं यासंबंधीची माहिती प्रसिद्ध होत होती. त्या माहितीच्या आधारावर मी कोयनेच्या काठावर नावाची दीर्घ कविता लिहिली आणि पाठवून दिली. योगायोग असा झाला की त्या कवितेला पहिलं पारितोषिक मिळालं. सत्यकथा मौजेच्या संपादकांना माझी कविता मान्य नसली तरी इतर मासिकांच्या संपादकांना ती हवी होती. त्यातून माझा आत्मविश्वास वाढीला लागला. आपलं साहित्य हे सामान्य दर्जाचं नाही. आपल्या मस्तीत ते आपण लिहून काढू. मग ते कुणाला आवडो अथवा न आवडो. खुद्द मर्ढेकरांच्या युगप्रवर्तक नवकवितेवर अत्र्यांनी, श्री के क्षीरसागरांनी का थोडी झोड उडवली होती. त्यांच्या कवितेवर तर प्रत्यक्ष खटलेच घातले होते. तरी मर्ढेकरांनी कुणाला भीक घातली नाही. पण आपण तरी कुणाला बिचकून आपली साहित्य निर्मिती का थांबवायची? सत्यकथेच्या संपादकांना ती आवडो किंवा न आवडो, इतर अनेक जाणकारांना ती आवडत आहे. ज्यांनी करंदीकरांच्या ध्रुपदला, रेग्यांच्या पुष्कळला, आरती प्रभूंच्या जोगव्याला पारितोषिकं दिली त्यांनीच हिरवं जगलाही दिलं आहे. त्यांच्या पंक्तीत माझी चिमुकली पत्रावळी मांडली आहे. पुण्यातल्या संध्याकाळच्या कार्यक्रमातील अनेक मोठमोठ्या व्यक्तींची भाषणं ऐकली. स्वातंत्र्यवीर सावरकरांसह अनेक राजकीय नेत्यांच्या वक्तृत्वाची शैली अनुभवली. विचारांची झेप पाहिली. महाराष्ट्र साहित्य परिषदेतील अनेक वाङ्मयीन कार्यक्रमही अनुभवले. या सगळ्यांचा परिणाम मनावर होत होता. वेगवेगळ्या दिशांनी मनाला चालना मिळत होती. एकूण देशाचा, मराठी समाजाचा, मराठी साहित्याचा आवाका लक्षात येत होता. नजरेच्या टप्प्यात अनेक नवनव्या गोष्टी आल्यासारखं वाटत होतं. आकाशवाणीची प्रतिष्ठेची नोकरी वाटत असल्यामुळं तिला शोभेल असंच आपण प्रतिष्ठेनं, प्रौढपणानं, समजूतदारपणानं बोललं पाहिजे, वागलं पाहिजे असं वाटत होतं. तसं वागण्याचा मी प्रयत्न करीत होतो.
माडगुळकरांशिवाय आकाशवाणी केंद्रावर बाबा बोरकर, गोपीनाथ तळवलकर साहित्यिक होते. पण त्यांच्याशी कधी वाङ्मयीन गप्पा मारण्याचा, सविस्तर चर्चा करण्याचा प्रसंग आला नाही. त्या वातावरणात कार्यालयीन कामाविषयीची बोलणी होत होती. ते स्वाभाविकही होतं. पण हळूहळू आकाशवाणी केंद्राविषयी मी निष्प्रेम होत होतो. तिथले शासकीय अधिकारी, पेक्स आणि प्रोड्युसर, कलावंत यांच्यामध्ये हेवेदावे, प्रेमाच्या भानगडी, वरचा खालचा भेदभाव, वशिलेबाजी, मोठमोठ्यांचं क्षुद्र वर्तन, तरीही आपली ऐट मिरवण्याची वृत्ती या सगळ्यांचा मनावर परिणाम होत होता. आकाशवाणी हे एक फार मोठं सांस्कृतिक केंद्र आहे. आपणास इथं खूप काही शिकता येण्यासारखं आहे, अशी जी आरंभी भावना होती ती खोटी ठरली. आपण इथं रमू शकणार नाही असं दिवसेंदिवस जास्तीत जास्त वाटू लागलं. व्यंकटेश माडगुळकर ग्रामीण विभागासाठी चालणारे कार्यक्रम अभ्यासायला म्हणून काही दिवसांसाठी आकाशवाणीतर्फे ऑस्ट्रेलियाला गेले होते. नभोवाणी शेतकरी मंडळाच्या कार्यक्रमांची संपूर्ण जबाबदारी माझ्यावर पडली. आगामी तीन तीन महिन्यांचे कार्यक्रम आखून ते माडगुळकरांच्याकडून मंजूर करून घेत होतो. ग्रामीण विभागाचाच तो एक भाग असल्यानं या आखणीची अंतिम जबाबदारी माडगुळकरांच्याकडे होती. आता ती माझ्याकडे आली. माडगुळकरांच्या अनुपस्थितीत हेवेदावे उफाळून वर आले. मी लिहिलेले कार्यक्रम पुष्कळ वेळा झपाझप वाचून वेळेपेक्षा अधिक संपवण्यात येऊ लागले. कार्यक्रम शॉर्ट पडल्याची जबाबदारी माझ्यावर टाकण्यात येऊ लागली. मग भरपूर मजकुरांचे कार्यक्रम लिहू लागलो. तर ऐनवेळी वेळ अपुरा पडला म्हणून सगळे स्क्रिप्ट गेले नाही म्हणून अर्ध्यावरच तोडावे लागले, याची जबाबदारीही माझ्यावरच टाकण्यात येऊ लागली. ऐनवेळी एखादे पात्र कार्यक्रमासाठी जादा लागे. पण काही जण मी सकाळी साडेदहाला आलोय, मी रात्री आठ वाजेपर्यंत थांबणार नाही म्हणून सरळ निघून जाऊ लागले. केलेल्या विनंत्या मान्य होईनाशा झाल्या. एकदा माझ्या टेबलावरचे दुसऱ्या दिवशी ब्रॉडकास्ट करायचे म्हणून आदल्या दिवशी लिहून ठेवलेले स्क्रिप्ट बेपत्ता झाले. त्यामुळं मला दिवसभर तंगून नवं स्क्रिप्ट लिहावं लागलं. वाटेल त्या कामासाठी मला वापरून घेण्यात येऊ लागलं. अतिशय वैतागून गेलो. कुणाला काही सांगण्यासारखी परिस्थिती नव्हती. सांगण्याइतका विश्वास कुणावरही नव्हता. तेच कदाचित विरोधकांना सांगतील असा संशय होता. शिवाय त्यातून काही चांगलं निष्पन्न होईल असंही वाटत नव्हतं. बापूसाहेब कुंभोजकरांच्या जवळ फक्त मन मोकळं करत होतो. त्यांनी एक गोष्ट सांगितली. तुम्ही वैतागून राजीनामा द्यावा असे प्रयत्न चाललेले असावेत. तुमच्यापूर्वी इथं तुमच्या जागी मी सोडून दोघांनी प्रयत्न केलेले होते. पण माडगुळकरांनी त्यांची योग्यता ओळखली, त्यामुळं त्यांची डाळ शिजली नाही.
त्यांच्या उरावर तुम्हाला आणून बसवलंय. सध्या माडगूळकर इथं नाहीत. त्याचा फायदा उठवला जातोय असं वाटतंय. मी चमकलो. मला त्यातलं आजवर काहीच माहीत नव्हतं. मला तीन तीन महिन्यांनी नोकरीची नवी कॉन्ट्रॅक्ट मिळू लागली. पगार फारच कमी म्हणजे फक्त दीडशे रुपये होता. स्टाफ आर्टिस्टना माझ्यापेक्षा जास्त होता. मी ज्या जागेवर काम करत होतो त्या जागेवर पूर्वी पाटील काम करत होते. त्यांना पगार सव्वा दोनशेच्या आसपास होता. तेच काम मी करत होतो. तेवढीच जबाबदारी पेलत होतो. इतर विभागात माझ्यापेक्षा कमी योग्यता असलेल्या व्यक्तीला ओळखीनं प्रोड्युसर म्हणून घेतलं होतं. तिला तर तीनशेच्या पेक्षा जास्त पगार आरंभीच दिला जात होता. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करणाऱ्या व्यक्तीचा वशिला असेल तर वाढ होऊ शकत होती हे पाहत होतो. कॉन्ट्रॅक्टरचे बाकी नियम असले तरी किती वाढ द्यावी याविषयी काहीच नियम नसल्यानं वरच्या अधिकाऱ्याची मर्जी असेल तर भरपूर वाव मिळे नि मर्जी नसेल तर तिथंच घासत राहावं लागे. नव्या कॉन्ट्रॅक्टपासून निदान दोनशे रुपये मला मिळावेत अशी विनंती केली होती. पण मला प्रत्यक्षात दीडशे ऐवजी एकशे सत्तर रुपये दिले. म्हणजे फक्त वीस रुपये वाढ. या सगळ्यातून माझ्या लक्षात एक गोष्ट आली की या नोकरीत आपल्याला भवितव्य नाही, प्रमोशनही नाही. आपण वेळीच निर्णय घेऊन मोकळं झालं पाहिजे. असल्या नोकरीवर लक्ष ठेवून इथं काम करत राहिलो तर आपणाला एम एला क्लास मिळणार नाही. थर्ड क्लास मिळाला तर कुठेही प्राध्यापकाची नोकरी मिळणार नाही. मग ही खरडेघाशी अटळ आहे. इथं आठ आठ तास मरावं लागणार. कुणाची सहानुभूती नाही. आर्थिक बाबी माडगुळकरांच्या हातात नाहीत. त्यामुळं त्यांच्या सहानुभूतीचा इथं काही उपयोग नाही. उलट त्यांच्याविषयीही इथं बरोबरीच्या लोकांच्या मनात सहानुभूती नाही. एक संबंधित अधिकारी म्हणाले, माडगुळकर वशिल्याने ऑस्ट्रेलियाला गेले आहेत. वास्तविक त्यांची नोकरी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरची आहे. मी सरकारी नोकरीला अधिकारी आहे. मला सरकारनं पाठवायला पाहिजे होतं, कारण मी कायम नोकरीतला आहे. पण ही वशिल्याची तट्ट आहे. म्हणजे आता माडगुळकरांचं आणि त्यांचं जमणं कठीणच. आपण माडगुळकरांचा माणूस म्हणून चिरडून जाणार, जन्मभर लाचारीच पत्करावी लागणार असं दिसतंय. ती पत्करूनही पगार वाढेलच असं नाही. शिवाय दुसऱ्या जागेवर बढती होईल अशा काही व्यवस्था नाही. मिरासदार, पाटील इथून गेले ते बरोबरच आहे. नकोच ही नोकरी. पूर्वी ठरविल्याप्रमाणे आपण प्राध्यापकाच्या व्यवसायातच वळू. तिथं आपल्या आवडीचा विषय शिकवायलाही मिळेल आणि लेखन करायलाही उसंत मिळेल. पगार कुणाच्याही मर्जीवर नाही. जे स्केल असेल त्याप्रमाणे मिळेल. प्रत्येक वेळा पगार वाढवा म्हणून हात जोडावे लागणार नाहीत की पाय धरावे लागणार नाहीत. महिना एकशे सत्तर रुपये देणारं तीन महिन्यांचं कॉन्ट्रॅक्ट माझ्यासमोर आलं नि ते बघून एका सणकेसरशी मी दुपारी चार वाजता राजीनामा खरडला. सही न केलेला कॉन्ट्रॅक्ट बरोबर पाठवून दिला.
मुक्त होऊन साडेपाच वाजता सगळ्यांबरोबर बाहेर पडलो. दुसऱ्या दिवशी नभोवाणी शेतकरी मंडळाचा कार्यक्रम होता. गोळा करून आणलेल्या माहितीवर संवाद तयार करून तो ब्रॉडकास्ट करायचा होता. शंका समाधानाचं स्क्रिप्ट लिहायचं होतं. मी सगळं जिथल्या तिथं टाकलं होतं नि वरच्या अधिकाऱ्यांना सांगून बाहेर पडलो होतो. दुसऱ्या दिवशी मला न्यायला हॉस्टेलवर गाडी दत्त संबंधित एकजण माझ्या खोलीवर आले. यादव साहेबांनी तुम्हाला बोलवलंय. मी राजीनामा दिलाय. आता माझे कुणी साहेब नाहीत. तसं नव्हे, राजीनामा दिला तरी तो लगेच मंजूर होत नाही. कायद्यानं एक महिना अगोदर राजीनामा द्यावा लागतो. संबंधित व्यक्ती मला शांतपणे समजावून सांगत होती. आकाशवाणीत कायद्याप्रमाणे काय चाललंय आजवर? सगळं रितसर चाललं असलं तर मलाही राजीनामा द्यावा लागला नसता. मी येऊ शकत नाही. साहेबांना सांगा तसं. यादव, माझं ऐका. तुमच्या भल्यासाठी सांगतो आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी आहे. आज ना उद्या तुम्हाला नक्की फायद्याची आहे. तुम्ही असं डोक्यात राग घालून निर्णय घेऊ नका. हे पहा, माझ्या घरची परिस्थिती बिकट आहे. ही गोष्ट जरी खरी असली, पण माझ्या आईवडिलांनी काय मला सरकारी नोकरी आकाशवाणीत आहे म्हणून जन्माला घातलं नाही. दुसरी कुठलीही नोकरी मी करू शकेन. तुम्ही जा. अहो, आज संध्याकाळी शेतकरी मंडळाचा कार्यक्रम आहे. तुम्हाला पुढं घालून घेऊन यायला सांगितलंय. आणि नाही आलो तर काय करतील? तुमचं नाव ब्लॅकलिस्टमध्ये जाईल. घाला म्हणावं. मी शेती करतो घराकडे जाऊन. आजचा कार्यक्रम अपसेट झाला तर कायद्यानं तुमची जबाबदारी आहे. मी आपलं तुम्हाला सगळं सोडून सांगतो. ऐकणार नसाल तर मग माझं काहीच म्हणणं नाही. माझा राग तुमच्यावर मुळीच नाही. एखादा माणूस सौजन्यानं वागतं याचा अर्थ ते अगदी शामळू असतं असा घेतला जातोय. तुमच्याविषयी माझ्या मनात स्नेहच आहे. पण मला तिथं आता तोंड दाखवायलाही नको वाटतंय. तुम्ही जुनी स्क्रिप्ट काढून कार्यक्रम ब्रॉडकास्ट करायला सांगा. मी येऊ शकत नाही. संबंधित गृहस्थ निघून गेले. माझं भडकलेलं डोकं दोन तीन दिवस शांत झालं नव्हतं. नुसता विद्यापीठाच्या परिसरातनं भटकत होतो. एकांतात जाऊन वेळ काढत होतो. ओसाड एकाकी झाडांच्या गर्दीनं वेढलेल्या एकलकोंड्या जागा हेरून काहीतरी वाचत बसत होतो. रानझाडांची सगळी पानं झडून गेलेली. काळेभोर एकमेकात गच्च गुंतून पडलेले गिचमिड फराटे जिकडं तिकडं दिसत होते. तर मित्रांनो, आजच्या कथाभागामध्ये मी तुमचा आज इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व तुमचे असेच प्रेम, तुमचा असाच लोभ आपल्या चॅनलवर सदैव असू द्यात. धन्यवाद.